महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींना नमस्कार. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण आजची न्यूज आणि आजची खुशखबर अपडेट आलेली आहे. तर बघा, ज्या आपल्या माता आणि बहिणींना तीन हजार रुपये आलेले नाही, आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे पैसे आलेले नव्हते, तर त्यांना आता पैसे आलेले आहे आणि फायनली आज सकाळपासूनच सर्व महिला उमेदवारांना पैसे आलेले आहेत. तर कशा पद्धतीने तीन हजार रुपये आलेले आहेत ते तुम्हाला चेक करायचे आणि जर का तुम्हाला पैसे आलेले नसतील तर या पद्धतीने तुम्हाला एक काम करायचं आहे, जेणेकरून दोन मिनिटाच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तर संपूर्ण प्रोसेस काय आहे, कशा पद्धतीने काय करायचं, नेमकं तुम्हाला करायचं काय आहे की जेणेकरून तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे चेक पण करता येतील, त्याच्यानंतर पैसे अकाउंटमध्ये येतील पण आणि पैसे आलेले आहेत किंवा नाही त्या संदर्भात खुशखबर मी घेऊन आलेलो आहे. तर सर्व महिला उमेदवारांनी आपल्या मातां बहिणींनी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि जर तुम्ही आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मातां बहिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर जी काही खुशखबर आलेली आहे तर आजपासूनच आलेले महिलांना तीन हजार रुपये आलेले आहेत. आता फक्त हे करा आणि पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जातील दोन मिनिटाच्या आत. तर संपूर्ण व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे भरपूर जे काही आपल्या माता बहिणी त्यांचे पैसे आलेले नव्हते, कारण मेन प्रॉब्लेम म्हणजे त्यांचा आधार अपडेट होतं, म्हणजे आधार त्यांच्या बँक खात्याशी लिंक नव्हतं, कारण पैसे हे डी बी टी मार्फत येणार आहे, म्हणजे लक्षात घ्या डी बी टी मार्फत, त्याच्यामुळं ते त्यांना प्रॉब्लेम झाला अकाउंटला आणि त्यांना पैसे आले नाही. भरपूर मातां बहिणींना तीन हजार आले, तर ज्या काही सर्व राहिलेल्या होत्या तर त्यांना पैसे आलेले आहेत, ते कसे चेक करायचे, काय करायचं आणि ज्यांना नाही आलेले त्यांना काय करायचं आहे ते पण तुम्हाला याच व्हिडिओच्या आत मी सांगणार आहे. तर व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. तर आता मी तुम्हाला अगोदर सांगतो की तुम्हाला करायचं काय. तर समोर तुम्ही पाहू शकतात या आपल्या मातां बहिणींनी कमेंट केलेले आहे, तीन हजार रुपये जमा झाले आज संभाजीनगर छत्रपती. त्याच्यानंतर पाहू शकतात समोरचं आहे, या ठिकाणी पाहू शकतात की माझे आज पैसे आले, शिंदे साहेबांचे फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार, असे भाऊ सगळ्यांना भेटावा, मी खूप खुश आहे भावावर. तर बघा, शिंदे साहेबांना त्यांनी भाऊ म्हटलेलं आहे आणि त्यांना तीन हजार रुपये प्राप्त झालेले आहेत. पाहू शकतात या ठिकाणी संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात समोरचं म्हणजे या ठिकाणी बघा आपल्या मातांनी कमेंट केलेली आहे, पाहू शकतात हॅलो सर, आजच माझ्या खात्यात तीन हजार रुपये जमा झालेले आहेत, मी खूप खुश आहे, एकनाथजी शिंदे साहेबांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात आधार लिंक आहे, पैसे आलेले नाही आहे. आता ज्यांना आलेले नाही आहे त्यांना पण सांगतो आणि ज्यांना आलेले बघा ज्यांना आलेले आहे त्यांच्याकडनं ही अपडेट आलेली आहे, सर माझ्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये आलेत, धन्यवाद. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात या ठिकाणी हॅलो सर, आजच माझ्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये आले, धन्यवाद. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात माझे पैसे आले, धन्यवाद महामंत्री मुख्यमंत्री. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात आमचे पैसे आले असून ते बँकवाल्यांनी कापले. आता पैसे आलेले आहे परंतु बँकवाल्यांनी कापले आणि बँकवाल्यांना पण याचा दणका बसणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तुमचे पैसे आले किंवा नाही, तुमचे पैसे आले पण बाकीच्यांना तेच समजत नाही की माझे पैसे आले किंवा नाही आले, तर ते कसं काय करायचं, चेक करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पाहू शकतात. त्याच्यानंतर माझे तीन हजार रुपये आज रोजी आले, मातान बहिणींच्या कमेंट या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर बघा तुम्हाला काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला डायरेक्टली मी ते सांगतो की तुम्हाला काय करायचं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे राहिलेल्या सर्व बहिणींचे तीन हजार रुपये आज सकाळपासूनच यायला सुरुवात झालेली आहे आणि दुसऱ्या टप्प्याचे पैसे देखील कधी येणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. तर बघा, अशा पद्धतीने तुमचे पैसे तुम्हाला बँक खात्यामध्ये आलेले आहेत किंवा नाही ते चेक करायचे. ते कसं करायचं सगळं काही आता तुम्हाला मी प्रोसेस सांगतो. आता काहींचं फोनपे चालू असेल तुम्ही फोनपे थ्रू चेक करू शकतात. त्याच्यानंतर हे बघा, हे सगळ्यात सोपं आहे. बघा, या ठिकाणी तुमच्या कुठल्याही बँकेमध्ये खातं असू द्या, अकाउंट तुमचं कुठल्याही बँकेमध्ये असू द्या, तुम्हाला या ठिकाणी बँकचं नाव देण्यात आलेलं आहे. Bank of Baroda, H D F C, I C I C, Axis bank, central bank, त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया, भारतीय महिला बँक, त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया. तर या बँकेमध्ये तुमचं याच्यापैकी कुठल्याही एक बँकेमध्ये अकाउंट आहे आणि तुम्हाला काय करायचं, सिम्पल या नंबरवरती फोन करायचा आहे. या नंबरवरती डायरेक्टली तुम्हाला फोन करायचा आहे. फोन केल्यानंतर ऑटोमॅटिकली फोन तिकडं रिसीव्ह होईल. फोन रिसीव्ह झाला की त्याच्यानंतर दोन चार शब्द ते तिकडून बोलतात, त्याच्यानंतर फोन कट होईल आणि ऑटोमॅटिकली तुम्हाला डायरेक्टली असा अशा पद्धतीचा मेसेज येईल आणि तिथं तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही, पैसे आले किंवा नाही ते पूर्णपणे तुम्हाला पाहता येणार आहे घरी बसूनच. फक्त मिनिमम तुम्हाला लागणार याच्यासाठी एक मिनटं, एक मिनटाच्या आत तुम्ही ही संपूर्ण प्रोसेस करू शकतात. सिम्पल हा मोबाईल नंबर ट्राय करायचा, त्याच्यावरती डायल करायचं, कॉल करायचा, तिकडं कॉल रिसीव्ह होईल, त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली कट होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज येईल अशा पद्धतीचा, तिथं तुम्हाला अकाउंटमध्ये पैसे जमा झाले किंवा नाही संपूर्ण इन्फॉर्मेशन पाहायला भेटणार आहे. तर हे तुम्हाला करायचं आहे, ठीक आहे. आता तुमचं बँक चेक करा, तुमचं जे काही याच्यामधून कुठलं बँक आहे चेक करा आणि त्याच्या थ्रू तुम्ही कॉल करा आणि तुम्हाला पैसे आले किंवा नाही ते चेक करता येणार आहे. तर हीच होती आजची खुशखबर अपडेट. सर्व माता आणि बहिणींनी आताच तुमच्या अकाउंट चेक करायचं आहे, तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. मागच्या वेळेस मी तुम्हाला बोललेलो होतो की ज्या काही आपल्या या ठिकाणी आदिती तटकरे आहेत, बघा आदिती तटकरे ताईंनीच अपडेट दिलेली होती की एकतीस ऑगस्टपर्यंत ज्या पण आपल्या माता आणि बहिणी राहिलेल्या आहे, ज्यांना एक रुपयासुद्धा लाडक्या बहीण योजनेचा भेटलेला नाही आहे, त्यांचे फॉर्म भरले, अप्रुव्हल झाले, आधार लिंक झाली, संपूर्ण प्रोसेस झाली, तर त्यांना एकतीस ऑगस्ट रोजी पैसे भेटणार आहेत. परंतु आजपासूनच पैसे यायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून आपल्या ताई माता बहिणींना पैसे येत आहे. तर आता मी तुम्हाला सगळं काही सांगितलेलं आहे, सर्वांनी चेक करा व्यवस्थितपणे. याच्यामध्ये जर काही अडचण आलेली नसेल, पैशांमध्ये जर समजा तुम्हाला पैसे आलेले नसतील किंवा काय तरी कमेंटमध्ये सांगू शकतात. तुम्हाला काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त मातां बहिणींपर्यंत शेअर करा. आणि राहिला प्रश्न दुसऱ्या हप्त्याचा, तर बघा ज्यांना अगोदर तीन हजार रुपये भेटलेले आहेत त्यांना जवळपास पंधरा तारखेला पंधराशे रुपये भेटतील पंधरा सप्टेंबरला. आणि ज्यांना अजून आता ज्या महिला बहिणींना आपल्या ज्या काही मातां बहिणींना आज पैसे आले, काल आले आणि उद्या येणारे तीन हजार रुपये, त्यांना देखील पंधरा तारखेला दुसरा हप्ता भेटणार आहे पंधराशे रुपये. ठीक आहे, I hope सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पुढची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.